बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र गहिनीनाथ गड वंचित आणि शोषित घटकांच्या प्रश्नांना न्याय देण्याबरोबरच समाजाला योग्य दिशा देण्याचे काम गडावरून होणे आवश्यक आहे, असे मत राज्याच्या ग्रामविकास आणि जलसंधारण मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांनी व्यक्त केले. बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथे संत वामनभाऊ महाराज यांचा चाळीसावा पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. गृहराज्यमंत्री प्राध्यापक राम शिंदे, आमदार भीमराव धोंडे, आमदार आर टी देशमुख, आमदार मोनिका राजळे, आमदार जयदत्त क्षीरसागर, माजी आमदार साहेबराव दरेकर, दगडू पाटील बडे, उषा दराडे, जिल्हा परिषद अध्यक्ष विजयसिंह पंडित, सुशीला मोराळे, साहेबराव थोरवे, विजय गोल्हार, बबन अण्णा झांबरे आदी यावेळी उपस्थित होते. प्रारंभी गहिनीनाथ गडाचे मठाधिपती विठ्ठल महाराज यांनी नामदार पंकजाताई मुंडे आणि मान्यवरांचे स्वागत केले. या प्रसंगी पुढे बोलताना नामदार पंकजाताई मुंडे म्हणाल्या, बीड जिल्ह्याला संत भगवान बाबा, वामन भाऊ यांच्यासारख्या संतांची थोर परंपरा लाभली आहे. या संतांनी जात पात, धर्म पंथ असा भेद न करता सर्व समाजाला एकत्र आणण्याचे काम केले. अशा संतांचे विचार जिवंत ठेवण्याचे काम आम्हा राजकारण्यांना करायचंय. विठ्ठल महाराज जोपर्यंत परवानगी देतील तोपर्यंत गडावर येणार, असेही नामदार पंकजाताई म्हणाल्या.
जोपर्यंत विठ्ठल महाराज आम्हाला परवानगी देतील तोपर्यंत भाविक म्हणूनच इथे यायचा माझा विचार आहे. कारण इथे येणाऱ्या आणि असंख्य भाविकांमधले आम्ही मुठभर भाविक आज इथे मंचावर आहोत, तर आम्ही म्होरके आहोत काही विचारांचे, काही आचारांचे, काही समाजांचे. आणि मग आपण म्हणतो लाखो जावे पण लाखाचा पोशिंदा जाऊ नये, तर आपण जे लाखो लोकांचे विचार आहेत ते म्होरक्यांना पूर्ण करायचे असतात, म्हणून आम्ही या मंचावर आहेत. आमच्या आणि तुमच्या भावनेमध्ये किंवा आमच्या आणि तुमच्या भक्तीमध्ये काहीच अंतर नाही. पण या भक्तीला जर शक्ती दिली, मग ती शक्ती सामाजिक असेल, राजकीय असेल, तर या भक्तीच्या इथे जो शक्तीचा संगम होतो तो संगम एकदम यशस्वी होतो आणि त्याच्यामधनं समाजाला एक आपल्याला संदेश देता येतो. आता की तुम्ही शिक्षणाचा विषय घेतला, तुम्ही या गरिबांच्या मुलींच्या लग्नाचा विषय घेतला, तर केवळ तुम्ही इथे कीर्तन करणं, केवळ तुम्ही इथे वारकरी संप्रदायाला एकत्र आणणं हा उद्देश न ठेवता जो समाज आहे, जो वंचित आहे, जो पीडित आहे, ज्यांचा कोणी वाणी नाही, मुंडे साहेब नेहमी म्हणायचे ज्यांचा कोणी वाणी नाही, ज्यांचा कोणी वाली नाही, अशांचा वाणी आणि वाली होण्यासाठी लोक समाजामध्ये काम करत असतात, अशांना ह्याच्यातनं दिलासा मिळतो. या गडाची परंपरा फार मोठी आहे. गहिनीनाथ गडाची परंपरा गहिनीनाथ महाराजांकडून निवृत्तीनाथांकडे, संत ज्ञानेश्वर महाराज, जोग महाराज, भंकटस्वामी महाराज, दामोदर पंत महाराज, यादव बाबा, वामन भाऊ ही अशी परंपरा आहे. आज आपण इथे बसलो, आपल्यातल्या अनेक लोकांनी वामन भाऊंना पाहिलेलं नाही, पण तरी आपण त्यांच्या विचारांनी प्रेरित होतो. हे काम आमच्यासारख्यांना पुढे न्यायचं असतं. हे काम संत महंतांना, या गादीवर बसलेल्या या व्यक्तींना, या महंतांना पुढे न्यायचं असतं. ते विचार जिवंत राहिले वर्षानुवर्ष तर समाजाला दिशा मिळत असते आणि ते विचार जिवंत राहण्याचं काम आमच्यासारख्या लोकांना करायचं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह झिजवती परोपकारे, ही भावना घेऊनच आपल्या वामन भाऊंनी सुरुवात केली आणि त्यांनी अशा काही प्रथांना विरोध केला. त्यांनी या जंगलामध्ये इथे या गडाला उभारण्यासाठी फार मोठे योगदान दिलं. अशा चुकीच्या प्रथांना विरोध केला, समाजाचं एकत्रीकरण करण्याचं काम केलं आणि तोच वारसा पुढे आपल्याला चालवायचा. तो वारसा फक्त या गादीवर बसलेल्या महंतांना नाही तर त्यांच्याविषयी श्रद्धा बाळगणाऱ्या सगळ्यांना चालवायचा आहे. आज मी दुर्दैवी आहे का सुदैवी मला माहित नाही, कारण मी जे काम करत आहे ते पण मी तुम्ही महंत म्हणून एका विचारांची, संतांची, गडाची गादीवर आहात. मी राजकारणात सुद्धा एका विचारांच्याच गादीवर विराजमान झालेली आहे. ते गोपीनाथ मुंडेंचे विचार, त्यांना शून्यातून स्वतःचं विश्व त्यांनी निर्माण करत असताना सामान्य माणसाला स्वतःच्या कवेमध्ये घेऊन एवढा जनसंग्रह करण्याचे त्यांचे विचार. पण ह्या गादीवर मी बसले ती गादी साधी नाहीये, ती काटेरी गादी आहे, सोपी गादी नाही. कारण या राजकारणाचं याला कवच आहे, त्याला अनेक कंगोरे आहेत आणि ह्याच्यावर विराजमान होत असताना मनामध्ये निर्विकार भाव येऊन काम करायला पाहिजे. त्या श्रेयवादाचं काम करायला नाही पाहिजे. माझ्या काही कार्यकर्त्यांचे मला रात्री फोन आले, ताई आपले बॅनरच लागले नाही. मी म्हणलं काय करायचंय वामन भाऊंच्या दर्शनाला जाताना माझे बॅनर लावायची गरज काय? माझे बॅनर तुमच्या मनामध्ये छापले असावे एवढंच माझ्या पुढे पुरायला पुरेसं आहे. मला कुठलीही शोबाजी करायची गरज नाही. आणि ते सुद्धा जर मी लायक असेल तरच. ज्या दिवशी मी समाजाला पुढे नेणारं काम करत नाही असं समाजाला वाटेल, भाविकांना वाटेल, तेव्हा ते सुद्धा मनातले बॅनर काढायचं स्वातंत्र्य सुद्धा मी तुमच्याकडे ठेवते. पण मला शोबाजी आवडत नाही म्हणून की राजकारणात मी पुढे मागे जरा हेलकावे खात असते. मी आज इथे आले ते खरंच भावनेने आले, कारण इथे येणारी माणसं निष्पाप आहे, कुठल्याही पक्षाची नाहीत, कुठल्याही विचारांची नाहीत, केवळ भाविक आहेत. एवढ्या उन्हामध्ये एवढ्या संख्येने आमचे कानामध्ये वाक्य ग्रहण करून जात असताना एखादा जर संदेश घेऊन गेले तर ही श्रद्धा जिवंत राहण्यामध्ये त्याच्यामध्ये माझं योगदान होईल, हीच एवढी याच्या मागे माझी भावना आहे. आणि ह्या गडाचा विकास हा कुठल्याही राजकीय हेतूने कुठल्याही श्रेयाने न करता माझे येणारे भाविक हे कुठल्या ना कुठल्या जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आम्हाला आशीर्वाद देत असताना यांना त्रास होऊ नये, कारण तुमच्यामध्ये देव बघवायचे आम्हाला बाबा आणि भाऊंनी संस्कार केलेले आहेत. त्यामुळे मुंडे साहेबांना गमावून मी दुर्दैवी आहे का सुदैवी मी सांगू शकत नाही, पण बाबा भाऊंचे आशीर्वाद सदैव जर मी चांगलं काम केलं लोकांसाठी, त्यांना हवं तसं काम केलं, माता भगिनींचे आशीर्वाद घेतले, त्यांच्या डोक्यावरचा घडा खाली टाकावा म्हणून जलयुक्त शिवारसारखी योजना राबवली, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेसारखी योजना राबवून या गहिनीनाथ गडाच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या गावाचा जर विकास करू शकलो तर नक्कीच मला वाटतं याच्यामध्ये आम्हाला खूप एक सदिच्छा लोकांच्या मिळतील आणि ह्या सदिच्छा मिळवणं हेच राजकारणात माझं काम आहे. देवाच्या आणि संतांच्या नावाचा उपयोग करणं हे रक्तात आमच्या नाही ना कधी ते केलं, याच्यावरून कुठलंही राजकीय भाषण हे भाष्य होणार नाही. फक्त एवढीच सांगेन, हेची ज्ञान देगा देवा तुझा विसर ना व्हावा. देवाचा विसर, त्यांच्या विचारांचा विसर ना संतांना हो, ना जनतेला हो, ना राज्यकर्त्यांना हो.
सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी मुकुंद लोहिया, पाथर्डी.